Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
कोणालाच पाठिंबा दिलेला नाही, कुठलाच उमेदवार डिक्लेअर केला नाही. पण असतं आता पोराची भावना असते शेवटी. मराठी म्हणल्यावर मराठ्यांच्या रक्तात राजकारणच आहे, ते गप्पा गप्पा टाकी. तुम्ही तर लय दिवसाचं सांगितलंय, इथं बैठक 24 तारखेला संपली, 15 किलोमीटर का काच गेले काही काही मोबाईलवरच बनवून टाकेलं मी खासदार म्हणून. म्हणजे ते आता चालू असतं, ते भावना आहे, चीड आहे समाजाच्या मनात. सरकारनं फसवलं आहे, जाणून बुजून मराठा अडचणीत आणला आहे, त्यामुळं मराठा पेटून उठलेला आहे. पण मी काम करत असताना मी भावनेच्या आरी जाऊ नये. भावनेत कुठलाही निर्णय घेऊन समाजाची फसवणूक किंवा समाज फसल असं मी कधीच करू नये. त्याच्यावरती सगळा सारासार विचार करून आपण निर्णय घ्यावा आणि तो परिपूर्ण निर्णय असला पाहिजे. त्याच्यासाठी परिपूर्ण निर्णय तुम्हाला घ्यायचा असेल आणि राजकारणात पाऊल टाकायचंच असेल तर गावागावातून अहवाल आल्याला तुम्हाला बघूनच निर्णय घ्यावा लागणार आहे. मायबाप समाजाचं म्हणणं काय, तुमचं म्हणणं माझं म्हणणं आपल्या दोघांच्या मताला किंमत नाही. समाजाच्या करोडोंचं मत काय त्याच्यावरती मराठा जिंकणार आहे, कारण आपल्याला किमान पाडणारं तरी बनणं गरजेचं आहे.
पाटील, संभाजीनगरमध्ये उमेदवार देण्याविषयी एकमत न झाल्यामुळं वाद झाला आहे.
झालं असेल आता एवढा मोठा समुदाय मला एक तर मी ते बघितलं बी नाही, काय घडलं आहे माहीत नाही, कशामुळं घडलं आहे, वैयक्तिक हे का याच्यासाठी हे का, जे काय असेल ते असेल. आम्ही त्या दोघांनाही बोलून घेऊ, जे असेल ते त्यांचा व्यवस्थित समेट करू. पण एक खरं आहे की एवढा मोठा समुदाय हे याच्यात होणारच, मग कोणताही असू द्या, छोटा समुदाय जरी असला तरी ह्या गोष्टी घडत्यातच. त्याला काय एवढं सिरियस घेऊन त्याचा इश्यू करण्याची मला तरी वाटतं गरज नाही. त्यांना दोघांनाही समजून सांगितलं जाईल, व्यवस्थित होईल. पण कुटुंब मोठं आहे, मोठा समुदाय आहे, याच्यात भांडण वाद थोडाफार कुरबुरी होणार. कुटुंब म्हणल्यावर ज्या घरात वाद नाही ना त्यात मजाच नाही, नुसता आनंद ज्या घरात आहे ना ते घरात करमूच शकत नाही. आता थोडंफार असणारच आणि ते होऊन जाईल लगेच क्लिअर.
मात्र गावागावात बैठका चालू आहेत, वाद वाढू शकतो, त्याला तुम्ही काय आव्हान करणार समाजाला?
एकदा डिक्लेअर झालं ना, हो किंवा नाही, सगळं बंद पडून जाईल. दगड बी दिला तरी मराठा समाज म्हणून हाच आता चलो.
पाटील, असं आहे की आता म्हणजे उमेदवार तर जाहीर केला नाही मराठा समाजाने कुठला, तरी सुद्धा गावातून काही वर्गण्या सुद्धा जमा करायला सुरुवात झालेली आहे. याच्या संदर्भात काय सांगाल?
नाही वर्गाण्या फारगाण्या नाही, हा अजिबात नाही. कोणी एक रुपया जमा करायचा नाही कोणीच. हा त्या प्रचाराच्या नावाखाली जर करत असतील तर कशाला पैसे लागत नाही. यावेळेस मराठ्यांच्या निवडणुकीला एकही पैसा लागणार नाही, एक रुपया. मराठी तराला लागलेले त्यावेळेस कोणी पैसे जमा करायचे नाही. कोणी जर केले असले, घेतले असले तर माघारी द्या आणि दिले असले तर माघारी मागा. मी मग जबाबदार नाही, माझ्यापाशी बोंबलायचं नाही कोणी. हां, सगळा हिशोब क्लिअर करा इथून मागचा बी. दुकानं चालू सुरू करायचे नाही, इथं दुकानं बंद, मराठे मोठे करायचे. दुकानं चालवायला निवडणुका नाहीत किंवा आंदोलन नाही आहे, दुकान बंद अजिबात. जर का माझ्या ध्यानात आलं ना, मी मीडियात वाजून टाकीन त्याचं.
इथं रक्त जाळले मराठ्यांनी माझ्या, हजारो केसेस घेतल्यात. गोरगरिबाचे लोक 300-300 रुपये रोजानं जातात आणि पैसे घालतात. तुम्हाला कमवायसाठी निवडणूक किंवा आंदोलन नाही आहे, ते बंद करायचं. एक रुपयासुद्धा कोणी कोणाला द्यायचा नाही. मी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो, एक रुपयासुद्धा कोणी मागायला ना एक रुपया द्यायचा नाही. पैसे लागत नाहीत. कशाला पैसे पाहिजेत? पैसे लागत नाहीत, काय नाहीत, काय नाहीत, काय नाही.